हरेगाव येथील तीनवाडी या ठिकाणी बाळासाहेब पठारे यांच्या घरामागील आळूच्या पानात मांडू जातीच्या सापाला ग्रामस्थांनी पाहिले आणि त्या ठिकाणी धावपळ उडाली. यावेळी सर्पमित्र राजश्री अल्लाट अमोलिक बेलापूर यांना फोनद्वारे माहिती देऊन पठारे यांनी बोलावून घेतले. त्यांनी या सापाला पाहिल्यानंतर सुव्यवस्थितपणे त्याला रेस्क्यू केले. त्यानंतर त्यांनी या सापाविषयी अंधविश्वास कसा आहे व लोक याला कसे मारतात या संदर्भात मार्गदर्शन केले.
मैत्रीण राजेश रामोली. तर मित्रांनो, हरेगाव तीनवाडी येथे मला बाबासाहेब पठारे यांच्यातून मला एक फोन आला होता की मॅडम, आमच्या घरी साप निघलेला आहे. तर मी ज्यावेळेस आले मित्रांनो, साप त्यांच्या दरवाजाजवळ बसलेला होता आणि मी पण शॉक झाले की हा जो साप आहे मित्रांनो, लोकांना असं वाटतं की हा साप 25 करोड 5 करोड असा विकला जाणारा हा साप आहे आणि हा साप आपल्या भागामध्ये सापडलाय, ग्रामीण भागामध्ये. तसं हा भारतामध्ये सर्वत्र हा साप आपल्याला पाहावयास मिळतो. तर लोकांची ह्या सापाबद्दल एक अंधश्रद्धा आहे, म्हणजे लोकांना एक गैरसमज झालेला आहे सापाबद्दल. आता जसं तुम्ही बघू शकता, हे सापाचं तोंड आणि सापाची शेपूट एकच आहे. लोक ह्या सापाला दोन तोंड्या साप असं देखील म्हणतात आणि जे तांत्रिक लोक आहेत याचा दुरुपयोग करतात का धनासाठी. म्हणजे काय काय लोकांनी परंपरा किंवा याच्याबद्दल एक अंधश्रद्धा निर्माण केलेली आहे की हा साप पैशावर सोडल्याने पैसे डबल होतात किंवा नाही का, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि खूप साऱ्या लोकांना वाटतं की याच्या दोन तोंड आहेत. आणि एक <laughs> म्हणजे एक मुळाचा एक भाग म्हणजे काय का काय झालेलं आहे मित्रांनो, हा साप 6 महिने एका तोंडाने चालतो आणि 6 महिने शेपटीच्या बाजून जातो. म्हणजे लोकांना अंधश्रद्धेमध्ये आणखीन भर पाडण्यासाठी सापच मदत करतोय. तर बघू शकता, आणि जी त्याची साईज एकदम अतिशय फुल साईज अशी आपल्याला सापडलेली आहे. आणि म्हणजे माझा पण रेकॉर्ड आहे, 7 वर्षामध्ये सगळ्यात फुल साईज सापडला मला, म्हणजे मला सापडलाय हा साप. आणि बघू शकता, हे ग्रामीण भाग आहे मित्रांनो. जगवला पाहिजे, ठीक आहे. तर मला सगळ्यांना कळकळीची हीच विनंती आहे की कोणी सापाला मारू वगैरे नका, ठीक आहे. साप वाचेल तर निसर्ग वाचेल. आणि परत एकदा सांगते, हा सापच आहे मित्रांनो. याच्यापासून तुम्हाला म्हणजे मला तर नाही वाटत काय 25 करोड 7 करोड आतापर्यंत मला असे 7-8 म्हणजे साप भेटलेले. मी तर अजून काही करोडपती झालेली नाहीये <laughs> आणि कोणी होणार पण नाहीये. फक्त एका अंधश्रद्धेच्या पोटी या सापाचा बळी घेतला जातोय आणि लोकांना समाजामध्ये या सापाबद्दल एक वेगळंच म्हणजे काल्पनिक तथ्य मांडलेले, एक स्टोरी मांडलेली आहे, हा साप करोड रुपये कमवून देतो. तर मित्रांनो, हा साप करोड रुपये कमवून देत नाही, तोच विचार आहे, बरोबर? तोच म्हणजे इकडच्या भागातून तिकडच्या भागात जातो, तो तुम्हाला काय करोडपती करणार आहे? त्यामुळे ह्या अंधश्रद्धाच्या गोष्टी मित्रांनो त्या तुम्ही साईडला ठेवा. आणि लोकांचं म्हणणं असतं याला दोन तोंड आहे, याला दोन तोंड वगैरे काहीच नाहीये. काय झालं आजी? हा, काय होतंय, जे जुने लोक होते ना ते काय करायचे, याचे शेपटी कट करायचे, शेपूट कट करायचे आणि तिथं बकरीचे केस वगैरे जे असायचे ते त्याला टोचायचे. म्हणजे लोकांना काय करायचे, गारुड जे मुख्यतः गारुडी लोक, तर गारुड लोक काय करतात, ते केस वगैरे किंवा काही असे मोती वगैरे असतात ना, पर्स वगैरे, ते काढतात आणि याच्यामध्ये टोचतात. मग त्या लोकांना काय वाटतं का हा साप दोन तोंडाचा साप आहे, म्हणजे हा काय होतो दोन्ही साईडनं चालतो. म्हणजे ह्या सापाला पण एक निर्माण झालंय की मी इकडून पण चालू शकतो आणि इकडून पण चालू शकतो. म्हणजे ह्या काल्पनिक भागामध्ये किंवा ह्या स्टोरीमध्ये सापाने पण थोडीशी मदत केलेली लोकांना, म्हणजे हा दोन्ही बाजूला चालतो, 6 महिने ह्या बाजूला तर 6 महिने ह्या बाजूला.
यावेळी त्या ठिकाणी TIRANGA NEWS व बिंदास न्यूजचे संपादक असलम बिनसाद, दिशा न्यूजचे उपसंपादक इनायत आतार, वंदना गायकवाड यांनी सर्पमित्र राजश्री आल्हाट अमोलिक यांचे कौतुक केले.
त्यांच्या कोण ताब्यातला आम्ही आता आम्ही आता कुठं आपलं चांगल्या ठिकाणी एक म्हणजे कार्यमुक्त करू, एक क्षेत्रात नाही मोठं आहे जे समजा तिथं हे असेल दाट जंगल तिथं त्याला आपण कार्यमुक्त करू. आणि माझं आहे ना <clears throat> माझा अक्षय बडे, मी वनरक्षक श्रीरामपूरहून कार्य करतो तिथं श्रीरामपूरमध्ये. असं काय आढळलं तुम्ही त्वरित वनरक्षकास संपर्क करा, असं कोणाच्या ताब्यात देऊ नये.
या ज्या मांडूळ ही जी वस्तू आहे, मांडूळ हा साप अगदी गरीब आहे आणि याचा निष्पाप बळी काही तांत्रिक मांत्रिक काही पैशाचा पाऊस पडल अशा ज्या अफवा आहेत त्या याच्यामध्ये त्याचा जीव घेतात. असा निष्पाप कुठल्याही सापाचा जीव घेऊ नये. आणि कुणीही जर असा प्राणी साप आढळल्यास आपल्या आसपास असणारे सर्पमित्र जे असतील त्यांचा संपर्क करावा, जेणेकरून अशा निष्पाप जीवांचा बळी जाणार नाही आणि ते वन खात्याकडे ते सुपूर्द करतात. कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये पाऊस पडत नाही. हा दोन तोंडी साप नाही, याला एकच तोंड असतं. फक्त विषय असा आहे का तो दोन्हीकडून चालतो म्हणून याचा बळी जातो. या असं कोणी करू नये. आणि आपण या ठिकाणी अक्षय बडे हे वनरक्षक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या सुपूर्द आपण हा केलेला आहे आणि त्यांच्या कोपरगाव टीमकडं हे ते घेऊन जाणार आणि त्याला सुखरूप ठिकाणी त्याला रिलीज करणार आहेत. तर त्याचप्रमाणे तीन वाडीवरील परिसरातील नागरिकांनी दोन तोंडाच्या सापाला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. TIRANGA NEWSसाठी वंदना गायकवाड, श्रीरामपूर.